तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवाशी असून ग्रामपंचायत सदस्य व दक्षिण तालुका ओबीसी समाज संघटना प्रसिद्धी प्रमुख आज आमच्या गावामध्ये या लहानशा गावामध्ये सोमनाथ वैद्यसाहेब यांनी कामगारी संघटनेचा विचार केला की या कामगारांना आधार कार्ड जे आतापर्यंत हजार दोन हजार घेऊन कार्ड मिळत होते शंभर हेल्पाट घालावं लागत होत परंतु वैद्य साहेबांनी त्यांच्या मार्फत एक रुपया न देत घालवता शेतकऱ्याला घर बसले इथे येऊन कागदपत्र घेऊन काम देण्याचं कार्ड देण्याची सुरुवात केली म्हणजे वैद्य साहेब आमच्या जवळचे आहेत कारण वळखत आहेत मला बी पण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे आगळी आणि वेगळी आहे आता दक्षिण तालुक्याचं असं झालं दहा वर्षे आमदार होते पण कुठल्याही एका विकासाचा मुद्दा घेऊन झाला नाही त्यामुळे मोदी साहेबांना एक माझी नम्रतेची विनंती आहे ते खुदकरून येता ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे लोक लोकांपर्यंत लोका जाऊन लोकांच्या अड्याडचणी जाणून घेण्याची जी जी धमक आहे आणि त्याला मार्ग काढण्याची ताकद त्याच्यामध्ये असे सोमनाथ मोहिते साहेब यांना तिकीट द्यावं मी जरी काँग्रेस पक्षाचा जरी नेता चांगला कार्यकर्ता आहे दक्षिण तालुक्यातला तरी सोमनाथ साहेबाला वैद्य साहेबाला जर तिकीट दिलं अशा बरेच पक्षाला खिंडार पडून आज भाजपची एक जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू ग्रामीणचा विकास सोमनाथ सा वैद्य साहेब करतील असा आम्ही विश्वास ठेवतो आणि मला बोलण्यावर संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो जय हिंद जय महाराष्ट्र जा